दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. नागपूर शहर पोलीस दलातील गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ननवरे हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कोंढेज गावचे सुपुत्र आहेत. शिवाजी ननवरे यांनी दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता जगातील पाचव्या उंच ठिकाणी माउंट मकालू येथे भारताचा तिरंगा तसेच महाराष्ट्र पोलिसांचा झेंडा रोवून नागपूर पोलिसांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. शिवाजी ननवरे हे महाराष्ट्र पोलीसमधून चौथे एव्हरेस्ट वीर असून नागपूर पोलीसचे पहिले मकालू वीर आहेत. त्यामध्ये भारतातून शिवाजी ननवरे यशस्वी ठरले, पण हार मानेल तो माणूस कसला. आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर शिवाजी ननवरे यांनी गुरुवारी दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी माउंट मकालू शिखरावर भारताचा तिरंगा आणि महाराष्ट्र पोलिसांचा झेंडा फडकवला. शिवाजी ननवरे यांना दोन हजार अठरा साली पोलीस महासंचालक पदकानं सन्मानित करण्यात आलं. दोन हजार एकोणीस साली केंद्र सरकारचे आंतरिक सुरक्षा पदकानं सन्मानित तसेच खडतर सेवा पदकानं सन्मानित केलंय. तसेच त्यांना द अल्पिनिस्टचे एव्हरेस्ट वीर भगवान चवले आणि एव्हरेस्ट वीर सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी गुरव यांनी बहुमूल्य असे मार्गदर्शन केल्याचं त्यांनी सांगितलं. माउंट मकालू शिखर हे चढाईस अत्यंत खडतर आहे. खडकाळ भाग जास्त आहे, त्यामुळे सात हजार मीटर नंतर चढाईस खूप त्रास होतो. म्हणूनच बरेच गिर्यारोहक याकडे पाठ फिरवतात. यावर्षी छत्तीस परमिशन दिल्या गेल्या होत्या, परंतु नऊ जणांना टॉपवरती पोहोचता आलं. माउंट मकालू सर करण्यासाठी शारीरिक क्षमतेबरोबरच मानसिक क्षमता देखील असणं आवश्यक आहे. उंच ठिकाणामुळे हवेतील तसेच शरीरातील ऑक्सिजनचे प्रमाण अत्यंत कमी असते, त्यामुळे साधारण चालताना देखील शरीराची दमछाक होते. परंतु जिद्द आणि आत्मविश्वास असणारे ट्रेकर्सच नेहमी यशस्वी होतात. माउंट मकालू हे जगातील पाच नंबरचं उंच शिखर आहे. हिमालय पर्वतातील हे शिखर आठ हजार चारशे पंच्याऐंशी मीटर उंचीचं असून नेपाळ चीन सीमेवर स्थित आहे. यावर्षी सतत बदलत्या हवामानामुळे मला हे शिखर सर करण्यासाठी पंचावन्न दिवस लागले. महाराष्ट्र पोलीसमधून यापूर्वी कोणीही हे शिखर सर केलं नसल्यानं महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा देशभरात आणखी वरती आली आहे, कारण देशातून पोलिसांनी हे शिखर पहिल्यांदाच सर केलंय. यासाठी मला नागपूर पोलीस कमिशनर रवींद्रकुमार सिंगल, सह आयुक्त अस्वती दौर्जे, D C P Nimit Goyal, D C P H Q Patil यांनी मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलं. यामुळेच मी मकालू टॉपवरती पोहोचू शकलो, असं शिवाजी ननवरे यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.